नमस्कार मित्रांनो, मी मयुरी महाराष्ट्राच्या एकमेव crime सत्यकथा A1 marathi story या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर चला, आजची सत्यकथा ऐकून तुमच्याही अंगाला काटा नक्की येणार. संगारेड्डी जिल्ह्यात घडलेली ही घटना समाजाला हादरवणारी आहे. एका 9वीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला 26 वर्षीय पुरुष वारंवार त्रास देत होता. प्रेमाच्या नावाखाली पाठलाग, विनवण्या आणि मानसिक छळ वाढत चालला होता. तिच्या वडिलांसाठी हा धक्कादायक प्रकार असह्य होऊन बसला. त्यांनी एक कठोर निर्णय घेतला, आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी त्या व्यक्तीला कायमचा संपवण्याचा. पण एवढ्यावरच हा कट संपला नाही. हा गुन्हा लपवण्यासाठी वडिलांनी मृतदेह नष्ट करण्याचा भयानक प्रयत्न केला. परंतु कायद्याच्या हातून कुणीही सुटत नाही. पोलिसांनी तपास सुरू केला आणि सत्य बाहेर आलं. सुरुवातीला हा पुरुष फक्त मुलीशी बोलण्याचा प्रयत्न करत असे. शाळेत जाताना किंवा घरी येताना तिच्या वाटेवर थांबणे, तिला बघून हसणे आणि नकळत तिला त्रास देण्यास सुरुवात केली. मुलगी सुरुवातीला दुर्लक्ष करत होती. तिला वाटलं हे काही काळ टिकेल आणि मग थांबेल. पण तसं झालं नाही. तो तिच्या घराजवळ येऊ लागला. कधी अचानक तिला रस्त्यात अडवायचा, तर कधी तिच्या मैत्रिणींना विचारायचा की ती कुठे आहे. हे सर्व पाहून मुलगी अस्वस्थ झाली. ती घाबरून गेली. रात्री झोप लागत नव्हती. शाळेत जाण्यास तिचं मन नसायचं. घरी काही सांगावं तर वडील काय विचार करतील याची भीती होती. पण एक दिवस त्याने थेट तिच्या हाताला धरलं आणि म्हणाला, तुला माझं प्रेम समजत नाही का? मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. ती घाबरली, रडू लागली. ती त्या व्यक्तीकडे पाहायचं टाळू लागली. शेवटी तिनं आपल्या आई वडिलांना हा प्रकार सांगण्याचा निर्णय घेतला. रात्री जेवणाच्या वेळी मुलगी रडत आईला घाबरली. तिची अवस्था पाहून वडिलांनी विचारलं, काय झालं? ती काही बोलू शकत नव्हती. शेवटी तिनं सगळी हकीकत आपल्या वडिलांना आणि आईला सांगितली. वडिलांचा राग अनावर झाला. एका विवाहित पुरुषानं आपल्या अल्पवयीन मुलीला त्रास देणं हे त्यांना सहन होणार नव्हतं. त्यांनी त्या व्यक्तीबद्दल चौकशी केली. तो दोन मुलाचा बाप होता, तरीही तो त्यांच्या मुलीच्या मागे लागला होता. सुरुवातीला वडिलांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने उडवाउडवी उत्तर दिली आणि उलट बोलला, तुमच्या मुलींनाही माझ्याशी चांगलं वागायला हवं. हा धाडस पाहून वडिलांचा पारा चढला.
12 फेब्रुवारीच्या रात्री वडिलांनी पूर्ण तयारी केली. त्यांनी त्या पुरुषाला एक निर्जन ठिकाणी बोलावले. तो व्यक्ती तिथे पोहोचला आणि म्हणाला, काय आहे, का बोलावलं? वडिलांनी थोड्या सौम्य आवाजात विचारलं, तुला आमच्या मुलीच्या मागे लागण्याची काही गरज आहे का? त्याने हसून उत्तर दिलं, ती माझ्यावर प्रेम करत असेल तर तुम्ही कोणते ठरवायला? तीही माझ्यावर प्रेम करत असेल तर तुम्ही कोण आहे ठरवायला? हे ऐकताच वडिलांचा राग अनावर झाला. त्यांनी हातात असलेल्या लाठ्याने त्याच्यावर जबरदस्त हल्ला केला. त्याने सुटण्यासाठी धडपड केली, किंचाळला, पण कोणी ऐकलं नाही. सातत्याने जबरदस्त वार झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. आता मोठा प्रश्न होता पुरावे नष्ट करण्याचा. मृतदेह तसेच सोडून दिला तर पोलिसांना लगेच तपास सुरू केला असता. त्यामुळे वडिलांनी एक भयानक निर्णय घेतला. त्यांनी मृतदेह जाळण्याचं ठरवलं. त्या जागी आधीच लाकडं आणि जळण ठेवण्यात आलं होतं. त्यांनी मृतदेह पेटवला, पण तो पूर्ण जळला नाही. आता त्यांना अजून भीती वाटू लागली. शेवटी मृतदेहाचे तुकडे करण्याचा निर्णय घेतला. तो तुकडे एका निर्जन ठिकाणी दगडाखाली लपवण्यात आले. त्या माणसाच्या पत्नीने त्याच्या बेपत्तेची तक्रार दाखल केली. पोलिसांनी चौकशी सुरू केली, पण काही संशयास्पद गोष्टी आढळत नव्हत्या. पोलिसांनी चौकशी सुरू केली. शेजाऱ्यांनी सांगितलं, त्यांचं एक व्यक्तीसोबत भांडण झालं होतं. पोलिसांना संशय आला. त्यांनी वडिलांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. शेवटी वडिलांनी कबुली दिली, होय, मीच त्याला मारलं. पोलिसांनी मृतदेहाचे अवशेष जप्त केले आणि तपास सुरू केला. या घटनेनंतर समाजात दोन प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या. काही लोक म्हणाले, हे योग्य झालं, अशा लोकांचा कायमचा बंदोबस्त करायला हवा. तर काही म्हणाले, कायद्याने न्याय मिळवायला हवा होता. पण शेवटी वडिलांना शिक्षा झाली. या प्रकरणातून तीन मोठे धडे मिळतात. मुलींना सुरक्षिततेसाठी कुटुंबाने सतर्क राहायला हवं. तक्रार द्यायला घाबरू नये. कायदा हातात घेण्यापेक्षा योग्य मार्गाने न्याय मिळावा. ही घटना समाजाला खूप काही शिकवणारी आहे. अल्पवयीन मुलींची सुरक्षा ही प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे, पण त्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा, अन्यथा परिणाम गंभीर असू शकतात. आता पुढील तपास सुरू असून समाज या घटनेतून काही शिकेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.